सांगलीतील इस्लामपूर येथे महात्मा फुले शिक्षण संस्थेचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात सर्वपक्षीय नेत्यांची उपस्थिती होती. मात्र खऱ्या अर्थाने लक्ष वेधून घेतलं ते राष्ट्रवादी अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार या काका पुतळ्यामधील शाब्दिक चकमकीने. कार्यक्रमात भाषण करताना रोहित पवार यांनी अजित पवार यांवर टोला लगावला. ते म्हणाले, पूर्वी अजितदादा माझ्यावर बारकाईने लक्ष ठेवत. मी अधिवेशनात कसा उभा राहतो, शर्टची बटणं कशी आहेत याकडे त्यांचं लक्ष असायचं. पण आता ते गावकीकडे लक्ष देत आहेत, भावकीला मात्र विसरले आहेत. रोहित पवारांच्या या वक्तव्याला अजित पवारांनी त्यांच्याच खास रोखठोक शैलीत उत्तर दिलं. ते म्हणाले, भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मी पडद्यामागून मदत केली होती, त्याची आठवण ठेव.
बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गाव गावकीकडे लक्ष आहे, भावकीकडे पण लक्ष द्या. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका, तुम्ही तुमचं काम करा, मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही. मी जयंतराव ज्यावेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे, मी कधी मी कधी तुमच्या कुणावर टीका टिप्पणी केली? काय कारण आहे? तुम्ही तुमच्या विचाराने चाललाय, मी माझ्या विचाराने चाललोय. आणि
जयंतराव, त्याला विचारा किती मतांनी जिंकला. पोस्टल बॅलेटमुळे निवडून आलायस, त्यामुळे माझ्या नादाला लागू नका. यावेळी अजित पवारांनी पक्षांतर्गत वादावरही टोमणा मारला. ते म्हणाले, मी एकोणीसशे नव्वद पंच्याण्णव मध्ये पक्षात ज्युनियर होतो. त्यावेळी शरद पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ अशी मोठी मंडळी होती. दोन हजार चार मध्ये थोडं जमलं, पण आता काहींना पहिल्याच टर्ममध्ये आपण मोठे झाल्यासारखं वाटतंय. माझ्या पक्षात काय करायचं याचे सल्ले मला देऊ नयेत. तुम्ही तुमचं बघा, मी माझं बघतो. यामुळे जाहीर कार्यक्रमातच काका पुतण्यामधील राजकीय कलगीतुरा रंगला आणि उपस्थित प्रेक्षकांची विशेष दखल वेधून घेतली.